लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मृतिदिनानिमित्त अभिवादन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त राजारामपुरी येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास विविध पक्ष, संघटना व मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. विधान परिषदेचे आमदार व पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, राजारामपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सीताराम दुबल, बहुजन सेनेचे अध्यक्ष आदिनाथ साठे, परिवर्तन संघटनेचे अध्यक्ष अमोल कुरणे, शिवसेनेचे कोल्हापूर उपशहर प्रमुख विशाल देवकुळे, लहुजी प्रतिष्ठानचे अक्षय सावे, शिवसेनेच्या रुपाली कवाळे, दावीद भोरे, बहुजन दलित महासंघाचे पप्पू सावंत, बाळासाहेब साळवी, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे, आरपीआय जिल्हा नेते सतीश माळगे, प्रवीण निगवेकर, प्रदीप ढाले, सलमान मौलवी, डॉक्टर माधुरी चौगुले, प्रशांत अवघडे, राज कुरणे आदींनी अभिवादन केले. बंडखोर न्यूज करिता प्रतिनिधी राजेंद्र लोंढे, कोल्हापूर.